नमस्कार मित्रांनो, मी अविनाश कडक धाराशिव या युट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण बोलणार आहोत धाराशिव कळंब या विधानसभेसंदर्भात, कारण धाराशिव कळंब या विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेना शिंदे गटाकडून अनेक मातब्बर नेत्यांचे प्रवेश घेतले जात आहेत. पण धाराशिव लोकसभेला जो पॅटर्न चालला तोच पॅटर्न धाराशिव कळंब विधानसभेला तयार होतोय मित्रांनो. तो जसा लोकसभेला चालला तसं विधानसभेला चालेल का, हाही प्रश्न आपल्या समोर आहे. तर तुम्हाला वाटत असेल की मी कुठल्या पॅटर्न बद्दल बोलतोय, तर तो पॅटर्न म्हणजे की धाराशिव लोकसभेला आपण बघितलं असेल की सर्व मातब्बर नेते एका बाजूला आणि एक नेता बाजू दुसऱ्या बाजूला. कारण धाराशिवचे विद्यमान खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या विरोधात धाराशिव जिल्ह्यातील सर्व मातब्बर नेते एका बाजूला होते. त्यामध्ये जर बघायचं झालं तर औशाचे आमदार अभिमन्यू पवार भाजपचे, तेही महायुतीकडून, बसवराज पाटील त्यांचाही भाजपमध्ये प्रवेश झाला, तेही महायुतीकडून. तुळजापूरसाठी बघायचं झालं तर तुळजापूरचे विद्यमान आमदार स्वतः राणा पाटील, सोबतच मधुकरराव चव्हाण यांचे पुत्र सुनील चव्हाण हेही भाजपमध्ये. त्यानंतर बार्शीचे आमदार राजाभाऊ राऊत हेही भाजपचे, उमरग्याचे आमदार ज्ञानराज चौगुले हेही एकनाथ एकनाथ शिंदेकडे असलेल्या शिवसेनेचे महायुतीचे आमदार, भूमपरांडवासी तानाजी सावंत पालकमंत्री या जिल्ह्याचे, तेही महायुतीचे आमदार, माजी खासदार रवींद्र गायकवाड हेही महायुतीकडून. मग एवढे मातब्बर खेळाडू असताना तरीही लोकसभेला ओमराजे निंबाळकर यांचा जवळपास तीन लाख तीस हजार मतांनी विजयी झाला. तीच परिस्थिती आज धाराशिव कळंबमध्ये होते, कारण धाराशिवमध्ये आज जो शिवसेना शिंदे गट यांनी जे मातब्बर नेते आहेत त्यांना आपल्याकडे खेचण्याची स्पर्धा लावलेली आहे. कारण बघू शकतोय जे भाजपमध्ये होते सुधीर अण्णा पाटील त्यांचाही प्रवेश झाला. नुकताच धाराशिव आपलं कळंबचे तालुका प्रमुख माजी नगराध्यक्ष शिवाजी आप्पा कापसे यांचाही शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश झाला.
त्यातच धाराशिवचे लिमराज डुकरे, ज्यांनी की गेल्या वेळेस नगरपालिका निवडणूक लढवली होती, त्यांचाही प्रवेश शिंदे गटामध्ये झालाय. भाजपकडून बघायचं झालं अजित पिंगळे, नितीन काळे व जे तुळजापूरचे आमदार आहेत राणा पाटील यांची असलेली धाराशिव कळंबमध्ये टीम, कारण ते पूर्वी त्या मतदारसंघाचे आमदार राहिलेले आहेत. मग सर्व मातब्बर खेळाडू एका बाजूला, सूरज साळुंके असतील, नितीन लांडगे असतील, शिवाजी आप्पा कापसे, सुधीर अण्णा, लिमराज डुकरे, अजित लाकाळ, अजित पिंगळे, हे सर्व नेते आपल्या आपल्या भागातील मातब्बर नेते आहेत. आणि जे सध्याचे आमदार तिथले आहेत कैलास घाडगे पाटील, यांच्यासमोर एक तगडं आव्हान त्यांनी उभा केलेलं आहे. हा, तो भाग वेगळा की अजूनही त्यांचा उमेदवार ठरलेला नाही, किंवा कैलास पाटील यांच्या विरोधात उमेदवार कोण असेल. जसं लोकसभेला आपण बघितलं असेल की ओमराजे निंबाळकर यांच्यासमोर उमेदवार ठरायला उशीर झाला, तशीच परिस्थिती धाराशिव कळंबमधून महायुतीकडून होते की उमेदवार प्रवेश तर सगळ्यांचेच होत आहेत, उमेदवार तर एकालाच मिळणार आहे. प्रत्येक जण गुडघ्याला बांधून बस बांधून बसले की मला आमदार व्हायचंय. मग यातच महायुती आता या जागेवर जर बोलायचं झालं तर ह्या जागेवर शिंदे गटानं दावा केलेला आहे, कारण सर्व मातब्बर नेते त्या तिकडे आहेत, प्रवेश त्यांच्याकडे होतोय, दावेदारी त्यांची मजबूत मानलेली जाते. शिवसेना शिंदे गटाची दावेदारी धाराशिवसाठी मजबूत आहे. मग जर अशातच जर जसं लोकसभेला पॅटर्न झाला की सर्व नेते एका बाजूला आणि एक नेता एका बाजूला, आणि हाच पॅटर्न जर धाराशिव कळंबमध्ये होत असेल, मग धाराशिव कळंबे कळंबमध्ये लोकसभेची पुनरावृत्ती होणार का? नेते एका बाजूला आणि जनता एका बाजूला असं होऊन कैलास पाटील हे आपली जागा राखतील का? ते आपल्याला निवडणुकीतच कळणार आहे. पण एक समीकरण आहे की धाराशिव कळंब हा पूर्वीपासून शिवसेना शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. आता शिवसेनेमध्ये दोन गट झालेले आहेत, शिवसेना शिंदे गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट. जर धाराशिव शहरामध्ये बोलायचं झालं तर कैलास घाडगे पाटील यांची एक मजबूत टीम धाराशिव तालुक्यामध्ये आहे. त्या तुलनेत महायुतीकडे कळंब तालुक्यामध्ये मजबूत टीम आहे. कळंब तालुक्यामध्ये महाविकास आघाडीची टीम कागदावरती आणि दिसण्यावरती तर कमकुवत वाटते.
मग ह्या विधानसभेला धाराशिव कळंबमध्ये कैलास गाडगे पाटील यांच्या विरुद्ध महायुतीचा उमेदवार कोण असेल हे आम्हाला तुम्ही कमेंट करूनही सांगू शकताय. आणि लोकसभेसारखी पुनरावृत्ती धाराशिव कळंबमध्ये होईल का हे आम्हाला तुम्ही कमेंट करून सांगा. आणि जर आमच्या कडक धाराशिव या युट्यूब चॅनेलवरती तुम्ही नवीन असाल तर आताच आपल्या कडक धाराशिव या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.